आम्ही भूतान येथील पारो या गावामधील पेंचू बुटीक या हॉटेलमध्ये आलेलो आहोत. या हॉटेलमध्ये आम्हाला अतिशय सुंदर अशी ट्रीटमेंट मिळाली. इथलं आदरातिथ्य देखील खूप वाखाणण्यासारखं आहे आणि मुख्य म्हणजे या हॉटेलमध्ये संपूर्ण इथल्या लेडीज इथलं हॉटेल चालवतात आणि ज्या भूतानमधल्या या बऱ्याचशा ठिक ठिकाणी लेडीजच काम करताना आम्हाला दिसल्या आणि या हॉटेलमध्ये तर संपूर्ण स्टाफ हा लेडीज असून अतिशय सुंदर असं त्यांनी डेकोरेशन केलेलं होतं. आम्ही इथं रात्री डिनर घेतलं आणि डिनर हॉलमध्ये आल्या आल्या आम्हाला आमच्या लगेच लक्षात आलं की इथं सुंदर असं डेकोरेशन त्यांनी केलेलं होतं आणि जेवण देखील आम्हाला अतिशय सुंदर असं जेवण मिळालं, सर्व केलं आणि इंडियन पद्धतीचं शाकाहारी जेवण पण सु अतिशय सुंदर असं शाकाहारी जेवण आणि स्वादिष्ट जेवण आम्हाला इथं मिळालं. जेवणामध्ये सुरुवातीला आम्हाला त्यांनी मिक्स मंचुरियनचं सूप दिलं आणि नंतर सॅलड अतिशय सुंदर असं आकर्षक असं मांडून ठेवलेलं होतं. त्यामध्ये टमॅटो, गाजर, नंतर कांदा हे सर्व व्यवस्थित असं मांडून मांडणी केलेली होती. पापड ठेवलेले होते. नंतर भात अतिशय सुंदर आणि चांगला चविष्ट होता. दाल फ्राय देखील चविष्ट होती. नंतर पा पालक पनीर आणखीन मटार पनीर असं एकत्र एक भाजी होती आणि त्याशिवाय बैंगन आणखीन बटाटा अशी एक भाजी होती. त्याशिवाय नंतर आम्हाला त्यांनी स्वीट म्हणून फ्रूट सॅलेड दिलं. तर इथली आपण मांडणी पाहत असाल तर समोर आपल्याला इथे ही सॅलड कशा पद्धतीनं मांडणी करून ठेवलेलं आहे हे आपल्या लक्षात येईल. आणि स्वादिष्ट भोजन असं भारताबाहेर देखील दुसऱ्या देशामध्ये म्हणजे भूतानमध्ये आपल्याला मिळतं. आपण कधीही भूतानला येणार असाल तर आपल्याला नक्कीच ह्या हॉटेलमध्ये सुंदर आणि स्वादिष्ट भोजन मिळेल. आपण पाहूया पर्यटकांच्या काही प्रतिक्रिया या भोजनाबद्दल.
आम्ही आता भूतानमध्ये पोचू हॉटेल हां भूतानमधल्या पारो या ठिकाणी पोचो हॉटेल पेंचू काय हा पेंचू या ठिकाणी आम्ही आता जेवतोय आणि खूपच सुंदर जेवण आहे.
पेंचू पेंचू.
याच्यात मटार पनीर आहे, चव तर एकदम भारी. त्यानंतर हे आहे आलू आणि हां बैंगन याची भाजी आहे, सुंदर, खूप सुंदर आहे.
बैंगन
ह्याला काय म्हणायचं गं, सॅलड्स आहेत, पापड आहे, रोटी मुख्य म्हणजे रोटी आहे.
सॅलड
आम्ही आल्यापासून पूर्ण आम्हाला रोज रोटी गरम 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 रोटी मिळाली, प्यायला गरम पाणी, सूप दिलेलं आहे सुंदरपैकी. असं खूपच छान आल्यापासून मस्त आम्हाला शाकाहारी जेवण आम्हाला खूप छान मिळालं इथे, त्यामुळे आम्ही एकदम खुश आहोत. असं एक समज आहे की भूतानमध्ये इथे शाकाहारी जेवण कसं काय मिळेल अशी जरा शंका असते, पण आम्हाला आता गेले चार दिवस आम्ही इथं आहे, आम्हाला खूपच छान इथं शाकाहारी जेवण मस्त गरमागरम.
मटार पनीर फार सुंदर झालेलं आहे.
असं म्हणायचं.
<laughs>
हे तुला तिकडे तिकडे घे.
भाजीचं दे.
बैंगन व आलू सब्जी द तसेच चपात्या देखील गरम गरम आणि खुसखुशीत होत्या. तसेच इथे दिलेलं सूप देखील खूप छान होतं. वरण पण अगदी फार तिखट नाही आणि फार अळणी नाही अशा प्रकारचं होतं. तसेच जी पनीर आणि मटारची जी भाजी होती ती देखील चविष्ट होती आणि त्याशिवाय पापड चांगले होते. भात देखील चवदार होता आणि अशा प्रकारे अतिशय उत्कृष्ट असं स्वादिष्ट असं भोजन आम्हाला आम्ही भूतानमध्ये असून देखील शाकाहारी आणि भारतीय पद्धतीचं भोजन आम्हाला मिळालं. आणि त्याशिवाय त्यानंतर आम्हाला स्वीट डे डिश देखील त्यांनी फ्रूट सॅलड म्हणून दिली. इथे काम करणाऱ्या सगळ्या लेडी सर्वंट अगदी आदराने आम्हाला हे जेवण सर्व करत होत्या. आणि हे हॉटेल देखील खूप सुंदर असं आलिशान असं हॉटेल आहे आणि अतिशय वाजवी दरामध्ये आम्हाला इथे भोजन तसेच राहण्याची व्यवस्था झाली. तर आपण पाहत आहात हे भूतानमधील आम्हाला स्वादिष्ट भोजन मिळालेलं आहे.